येणाऱ्या अक्षय तृतीयेसाठी शरद नामदेव दुसाने ज्वेलर्स ही पेढी सज्ज झाली आहे. SND ज्वेलर्समध्ये शासनाच्या मानकानुसार HUID प्रमाणित हॉलमार्क दागिन्यांची भरपूर व्हरायटी उपलब्ध झाली आहे. त्याचबरोबर गुंतवणुकीसाठी 24 कॅरेट शुद्ध सोन्याचे बिस्किट, वेढणी, शिक्के उपलब्ध आहेत. तसेच चांदीचे शिक्के देवी देवतांच्या मूर्ती खरेदीसाठी उपलब्ध आहेत. अक्षय तृतीया हा दिवस 3.5 मुहूर्तांपैकी एक असल्याने या मुहूर्तावर सोने चांदी खरेदी अवश्य केली जाते. सोने खरेदी सुरक्षित व्हावी यासाठी शासनाने बंधनकारक केलेले HUID हॉलमार्कचे सोन्याचे दागिने SND ज्वेलर्समध्ये उपलब्ध आहेत. सोन्याचे भाव वाढत असले तरी SND ज्वेलर्सने ग्राहकांच्या सोयीसाठी सोने बुकिंग योजना जाहीर केली असून त्यालाही ग्राहकांचा प्रतिसाद मिळतो आहे. या योजनेत आज सोन्याचा भाव बुक करावा आणि सोन्याचे भाव वाढले तर बुकिंगच्या भावात दागिने खरेदी करता येतील आणि जर सोन्याचा भाव कमी झाला तर या कमी झालेल्या भावाने ग्राहकांना दागिने खरेदी करता येणार आहे. त्यामुळे भाववाढीची चिंता नाही. ग्राहकांनी या अक्षय तृतीयेला चोख सोने व दागिने खरेदी करण्यासाठी SND ज्वेलर्सला अवश्य भेट द्यावी, असं आवाहन शरद नामदेव दुसाने ज्वेलर्सचे संस्थापक संचालक शरद तात्या दुसाने, पेढीचे युवा संचालक गोकुळ दुसाने, अमोल दुसाने यांनी केले आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.